शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. गणेश दादा, गणेश दादा.
उचित नाही का? शांत बसलोय आम्ही.
काय आहे का विषय तुमचा?
सध्या जिल्हाधिकारी याचा 37
आदेश आहे ते आम्ही तुम्हाला सांगायला.
मी तुम्हाला कायदेशीर विषय सांगितलं तुम्हाला, फक्त एवढा आमचा त्यात काही विषय नाही.
एकच मत होतं की काल संध्याकाळपर्यंत या सर्व शेतकरी बांधवांची बिलं आज पाटील साहेबांनी द्यायला पाहिजे होती, पण ज्यावेळेस शेतकऱ्यांची बिलं 15 तारखेपर्यंत मिळाली नाहीत म्हणल्यानंतर सर्व शेतकरी बांधवांनी की आज पाटील साहेबांच्या घरासमोर जाऊन त्यांना याचक म्हणून, विनंती म्हणून आज ते बिल मागायला आलेले आहेत. आणि त्यासाठी हे सर्व शेतकरी बांधव पाटील साहेबांकडे, गणेश पाटील साहेबांकडे जे त्यांचे शेतकऱ्यांचे राहिलेलं बिल आहे ते त्यांना द्यावं या भूमिकेची आज ते ठाम आहेत.
त्या हात जोडून विनंती करतो की माझ्या अडचणी पुऱ्या झाल्या की मी तुमची बिलं द्यायला बांधील आहे. ह्या 2 दिवसात ही बिलं मिळायलाच पाहिजे होती, काल मिळायला पाहिजे होती. मी 15 तारीख दिली होती, ही गोष्ट खरी आहे, पण काय टेक्निकल अडचणीमुळं आम्हाला ते द्यायला विलंब झाला. त्याबद्दल मी, माझं परिवार असेल, तुम्ही घरापुढं बसला, माझा हे घर आहे ते माझं वडिलोपार्जित आहे. ह्यातले साहेब थांबा सांगतो, हे वडिलोपार्जित माझं घर आहे, इथं राहणारे डायरेक्टर नाही, परंतु तुम्ही बसलाय, तुम्ही शेतकरी आहे, मी बी शेतकरी आहे, मी तुमच्या भावना जाणू शकतो. माझ्याकडून द्यायला विलंब झाला ही गोष्ट मी मान्य करतो, परंतु तुम्ही देखील मोठ्या मनानं मला थोडं समजून घेऊन, मी काय साखर कारखानदार नाही, माझे दुसरे कुठले उद्योग आहेत आणि त्या उद्योगातनं मला पैसा उपलब्ध होता अशातला पण भाग नाही, परंतु मी तरी देखील तुमचे पैसे द्यायला बांधील आहे. परंतु हात जोडून विनंती आहे साहेब, विजय शुगर नावाचा कारखाना होता, त्यात हे बसलेले आहेत, ती मी शेतकरी तेच बोलवून घेतले, त्यांचे 10 वर्षापासूनचं बिल आहे. मी एक सभासद होतो, 1 लाख रुपयाचा शेअर आहे, त्यासाठी माझी विनंती आहे तेवढा सुद्धा लढा तुम्ही ऐका सर, आता पूर्ण माझा ऐका, मी शेतकरी ती गोळा केलेली आहे साहेब.
सर, ऐका, बर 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 बर, येस, नक्की नक्की नक्की, असू द्या, बरोबर आहे.
मी ह्या 2-3 दिवसात तुमची बिलं दिल्यानंतर मी देखील तुमच्या बरोबरीनं त्या लढ्यात सामील होणार आहे. फक्त तुम्ही आम्हाला त्या पद्धतीनं सहकार्य करावं. माझी घोर फसवणूक माझ्या वडिलाच्या पश्चात काय नेते मंडळींनी केलेली आहे, मला नावं घ्यायची नाही त्यांची, परंतु घोर फसवणूक केलेली आहे आणि त्याचा बळी मी ठरलेलो आहे. न करण्याचा प्रयत्न साहेब, शेतकरी बंधूंनो, मी भांडणं करणाऱ्यातला माणूस नाही.
नाही ना, आम्हाला हाना हो, आम्हाला हाना.
तुमचे ऐका ऐका, हाणून काय करू साहेब, हाणून आम्हाला पैसे मिळणार.
हा का हाना. 3 वर्ष पैसे मागणाराला हाना तुम्ही.
अहो अहो साहेब, तुम्हाला अहो मी हाणणार, हाणायचा काय संबंध आहे आमचा?
का मागायला आलाय म्हणून हाना, आम्हाला हाना.
हाणून तुमचे पैसे मिळणार आहेत का?
आज 2 वर्ष कारखाना चालू होता का नव्हता?
नाही अहो नाही नाही साहेब, 9 महिने 9 ऐका, तुम्ही चेक घेऊन गेला, चालू नव्हता.
आपल्या बिल दिल्यावर दुसऱ्या वर्षी कारखाना चालू होता. चालू होता, मी आलतो, चालू होता. हा, तेव्हा चालू होता.
ऐका, नाही नाही ऐका, तुम्ही ऊस पडलेला चालू झाला नाही साहेब, नाही चालू तसा नाही, तुम्ही होता.
तिथं ऊस पडलेला होता, गव्हाण चालू होते, गव्हाण चालू होती, ऊस चालू होता.
ओ हो का, ही माणूस तिथं होता, माझा कारखाना बंद होता, तिथनं पुढे चालूच झाला नाही अजिबात. मी खोटं बोलणार नाही.
थांबा थांबा थांबा, 2 मिनिटं थांबा. ए, तू आलता तेव्हा कारखाना चालू होता?
नाही नाही, होय हो का, हां हां
त्या पाहुण्यांना बोलवून मी ह्यांच्या वाड्यात आलो होतो. ह्यांच्या संग माझी बातचीत झाली होती. मला त्यावेळेला अटॅकचा झटका येऊन गेलेला होता आणि मी ती जी माझी ट्रीटमेंट झालेली फोटो वगैरे होतं ती संघ घेऊन आलो होतो. मग ही म्हणलं हे असं असं मला पैसे लागणार आहेत, निम्म अर्धं तरी पैसे मला आज मिळावं होतं, माझी जरा जास्त अडचण आहे. मग त्यावेळेस त्यांनी काय ऐकून घेतलं नाही, एक महिन्याने पैसे मिळत्यानं अशी त्यांनी हमी दिली. माझ्याबरोबर दुसरी गाडीवर मला येता येत नव्हतं म्हणून मी भाड्यानं चारचाकी गाडी करून आलो होतो. मग एका महिन्याचा वायदा दिला होता. परत मी काय महिन्याने फोन केला, फोन काय उचलला गेला नाही, रेंजच्या बाहेर म्हणायचा. मग परत काय मी प्रयत्न केला नाही. त्याच्यावर मागल्या 6 महिन्यात एक हेलपाटा केला होता. हे महेश पानबुडे म्हणून अकोल्याचे होते, त्यांच्या संग आलो होतो. त्यावेळेस बी महिन्याचा वायदा दिला होता आणि ती कागदपत्र बघितली सुद्धा नाही ती नुसती की बाबा अटॅकचं असं झालंय किंवा तसं झालंय. त्यावेळेस जास्त म्हणायला लागलं गेलं, नाहीतर त्यावेळेस निम्मं जरी पैसे माझं दिलं असतं आणि आज तुम्ही म्हणताय की 2 दिवसांनी देतो हे, मी लगेच हसत उठून गेलो असतो 4 दिवसांनी द्या म्हणून सरी. पण अशा जी
ठीक आहे, असू दे, बसा. आता अडचण असल्याशिवाय जाणून बुजून आम्ही पण करणार नाही. बरोबर आहे तुमचं, रास्ता आहे भावना, तुम्ही बोललं पण पाहिजे.
आमची ना अडचण वाटते.
बरं ठीक आहे, बसा. बरोबर. प्राध्यापक सुहास पाटलांनी केलं शेतकऱ्यांचं देणं. मी देखील शेतकरी आहे. मी त्यांना विनंती केली की आम्हाला काही टेक्निकल अडचणी, पैसे उपलब्ध आहे आणि त्यामुळं आम्हाला देणं देता आलं नाही. परंतु पाटील साहेब, मी 33 महिने जरी झालेले असले तर त्यातले बऱ्यापैकी निमे अर्धे काय जे माझ्याकडे उपलब्ध होते, असं नाही की जाणून बुजून टाळले आणि माझ्याजवळ आहे ना आम्ही देत नाही. मी हाडाचा शेतकरी असल्यामुळे आम्हाला ह्या गोष्टीची जाणीव आहे. परंतु पाटील साहेबांना एक विनंती आहे की ज्या पद्धतीनं त्यांनी तोडणी वाहतूकदारांचा प्रश्न मांडला, त्यांचं पैसे 25 तारखेपर्यंत द्या म्हणले, तसं साहेब जर कारखाना जगला तर शेतकरी जगणार आहे आणि शेतकरी जगला तर सगळं होणार आहे. तसं मला तोडणी वाहतूकदारांनी काय फसवलेलं आहे आणि ते करमाळा तालुक्यातलेच तोडणी वाहतूकदार आहेत. मी त्याची यादी देखील मी तुमच्याजवळ देतो. ज्यावेळेस मी फसलो, मी अडकलो की पुढं त्यांना त्याचा त्रास होतोय. याचा अर्थ असा नाही की आम्ही जाणून बुजून त्रास देतोय, परंतु ही एक चेन आहे आणि हे सर्कल जोपर्यंत व्यवस्थित चालत नाही तोपर्यंत सगळंच व्यवस्थित चालणार नाही. कारखाना चालवत असताना काय येणाऱ्या अडचणी असतील त्या टेक्निकल अडचणी असतील, त्यातून मार्ग काढत शेतकऱ्याचं देणं द्यायला मी पूर्वी देखील बांधील आहे, आता देखील बांधील आहे. पुढं मला कारखाना चालवायचा आहे, त्यामुळं आम्हाला शेतकऱ्यांची नाळ तुटू देऊन चालणार नाही, ह्या गोष्टीची पक्की जाणीव मला आहे. त्यामुळं या ठिकाणी जो तुम्ही आम्हाला सहकार्य केलं, आमच्या विनंतीला मान देऊन तुमचं जे आंदोलन आहे ते स्थगित केलं, त्याबद्दल तुमचं मी मनस्वी आभार मानतो. आणि तुम्हाला हे देखील शब्द देतो की आम्ही 20 तारखेच्या आत तुम्हाला शेतकऱ्यांचं पेमेंट या ठिकाणी देण्याची जबाबदारी पार पाडेल.
एक मिनिट. हे पण घ्या.
Okay, roll.
आज कृषीराज गोल्ड पावडर फॅक्टरी भोसे चे चेअरमन गणेश पाटील यांच्या घरासमोर ज्या करमाळा आणि माढा तालुक्यातील शेतकऱ्यांनी ऊस घातलेला होता, 2022-23च्या सीझनमध्ये ऊस घातलेला आहे, 33 महिने झालं त्यांनी ऊसाचं बिल दिलेलं नव्हतं. त्यामुळं त्यांच्या घरासमोर सर्व शेतकरी आज आंदोलनाला उपस्थित झालेले होते. गणेश पाटलांनी आम्हाला सांगितलं की काही बँकेचं त्यांच्याकडं लोन मंजूर झालेलं आहे आणि लोन मंजूर होऊन त्यांच्या अकाउंटला CC account clear होण्यासाठी काही 48 तासाचा कालावधी आहे, त्यामुळं आपलं हे आंदोलन स्थगित करावं, मी पैसे द्यायला तयार आहे. त्यावर मी सर्व सगळ्या शेतकऱ्यांबरोबर चर्चा केली आणि सर्व शेतकऱ्यांचे बिल 20 तारखेच्या आत गणेश पाटलांच्या कृषीराज ॲग्रो संस्थेकडून मिळणार आहे आणि ऊस वाहतूकदारांचे बिल हे 25 सप्टेंबर च्या आत ते देणार आहेत. या बाबतीतला आजचा हा आमचा निर्णय झाला. त्यामुळं आज गणेश पाटील यांच्या घरासमोर जे सर्व शेतकऱ्यांनी मिळून उभा केलेलं आंदोलन हे तात्पुरतं स्थगित केलेलं आहे.